यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
आता इथं कराड इथे अ, महावीर फरसाण मार्ट या नावानं आपलं स्वीट शॉपचं आहे दुकान, नमकीन आणि स्वीट्स. तर अ, इथं जवळ एकोणीसशे शहात्तर पासून आहे इथं कराडला शॉप. आधी एकदम छोटं होतं दुकान, आता चांगल्यापैकी मोठं आता केले शॉप. कस्टमरचा चांगला प्रतिसाद त्यामध्ये. आमचं इथं प्रोडक्शनचं आहे युनिट, ते स्वतः आपण वैयक्तिक लक्ष देऊन व्यवस्थित हे करतो. आणि मेन म्हणजे आपले जे रॉ मटेरियल येतं ते चांगल्या क्वालिटीचं वगैरे यूज केले जातं, आपण वापरतो. त्यामुळं प्रोडक्ट पण जे बनतात ते एकदम चांगल्या क्वालिटीचेच बनतात आणि एकदम व्यवस्थित हायजेनिक प्रमाणे आपण सगळं प्रोडक्ट बनवतो. त्यामुळे क्वालिटी चांगली असल्यामुळे कसं रिस्पॉन्स चांगला आहे कस्टमरचा वगैरे होऊन जातो. ते लहानपणापासून मी पंधरा सोळा वर्षाचा असल्यापासून दुकानात अ, काम करत होतो पप्पांच्या बरोबर. माझे पप्पा इथं पहिला कराडला आले ना, त्यावेळेस त्यांनी इथं स्टार्टिंग केलेलं मग स्वीटचं दुकान एकदम छोटं लहान प्रमाणात होतं. तिथं मी दुकानात थांबत होतो तेव्हापासून मला अनुभव आले, म्हणजे कसं कस्टमरसाठी बोलावं, कसं आपण प्रोडक्ट करावे व्यवस्थित. ते चांगलं मला घरातल्यांचं हे संस्कार वगैरे त्यामुळं आपलं चांगलं मला योगदान मिळालं. ते आठ वर्ष झाली जनता सहकारी बँकेच्या सोबत आहोत, पुणे जनता बँक. चांगलं मला सहकार्य मिळतं तिथे. बँकेचं काही असेल कामकाज तर एकदम योग्य ते मार्गदर्शन आणि चांगल्या व्यवस्थित आपले लोन्स वगैरे आणि त्यांना पण चांगला मला फायदा मिळाला हे डेव्हलप करायला वगैरे. जे ऑनलाईन आहे जे बँकेची सुविधा, त्यानं चांगला आपल्याला चांगला हे मिळतो, फायदा मिळतो. आमचा वेळ पण वाचतो आणि इथं बसल्या बसल्या ते सगळी कामं आमची होतात. ते आम्हाला दुकानातनं कुठं बाहेर जायची जरूर लागत नाही. मोबाईल थ्रू एकदम व्यवस्थित कामं आमची होतात. इथं ग्राहक शॉपमध्ये येतो तर चांगल्या पद्धतीनं तो हे चॉईस करून आपल्या प्रोडक्ट अजून जास्त हे घेऊ शकतो. तिथं दुकानात जेव्हा येतो कस्टमर तर त्याची चॉईस वाढती, खरेदी पण चांगली वाढती आणि त्याला क्वालिटीचं पण त्याला जास्त हे मिळतो, अनुभव मिळतो त्याला त्या हिशोबाने. पुणे जनता बँकेला जे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात त्यांना आम्ही चांगले शुभेच्छा देतो की जनता
Janata Sahakari Bank उनका रिस्पॉन्स बहुत अच्छा है। एक्चुअली कभी भी हम लोग जाते हैं बैंक में तो एफ डी वगैरह कुछ करने के लिए तो सपोर्ट भी एकदम अच्छा मिलता है और उनको ये सेवेंटी फाइव इयर्स उसके लिए उनको बहुत बधाई और आगे हंड्रेड इयर्स कंप्लीट करें, उसके लिए अभिनंदन.
उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.